नोटीस आलेली आहे आणि एक सोडून दोन दोन नोटीस आले, त्यात काही इंग्रजी लिहिलं आहे, काही मराठी लिहिलं आहे. हे मी वकिलांकडे जाणार आहे आणि वकिलांकडे जाऊन मी बऱ्यापैकी माहिती घेणार आहे. पण ह्याच्यामध्ये काय अडचण असेल तर मी चंद्रकांत दादांना भेटणार आहे. मला आता तुम्ही वाचवलं पाहिजे, कारण मी पुणेकरांची भाषा बोलतोय. एक तर घायवळवर बोलू नका, पण कमीत कमी माझ्यासाठी तरी काहीतरी करा, हे त्यांना विनंती करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मला काल आसिम सरोदे साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी म्हटले की तुम्ही पुणेकरांसाठी लढताय, आम्ही तुमच्या पाठीशी. मला मी त्यांच्याकडं हे सगळ्या नोटीस घेऊन जाणार आहे आणि त्यांची वेळ घेऊन मी माझी चर्चा करणार. मी त्यांना मी सांगितलं, मी वेडा आहे, मी नालायक आहे, मी भ्रष्टाचारी आहे, मी कोण ब्लॅकमेल काय बरंच काय काय म्हणतात, मी आहे. पण निलेश घायवळ प्रकरणामध्ये पुणेकरांना जे नरडे चिरल्या जातात माता भगिनींचे, एक निलेश घायवळ नाही, सत्तर डोळ्या पुण्यामध्ये काम करतात, त्यामुळे ते माता भगिनीचं कुंकू पुसलं जातं, त्याची जबाबदारी कोणतरी घेतली पाहिजे. मला काय बोलायचं ते बोला, वैयक्तिक माझ्यावर टीका करा, कुटुंबावर करा, मुलावर करा, सगळ्यांवर करा, पण जर पुण्याची गुन्हेगारी जर मी बोलत असेल आणि ते जर मला वेडा म्हणत असेल तर मी वेडा आहे, पण तो पुणेकरांसाठी आहे.